Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat शहरातली शिवसेना आणि महेंद्र थोरवे यांची संघटना म्हटली की नदीम खान यांचं नाव सर्वात आधी येतं. गेल्या 15 वर्षांपासून महेंद्र थोरवे यांच्यासोबत समाजसेवेकडून राजकारणाकडे पावलं टाकत नदीम खान यांनी स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण केलं. महेंद्र थोरवे हे माझे राजकीय देव आहेत असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून नदीम खान यांनी अनेक उपक्रम राबवले. शहरामध्ये समानतेचा संदेश देणारा आणि हिंदू मुस्लिम दोस्तीचा नारा देणारा माघी गणेशोत्सव हा नदीम खान यांच्या अध्यक्षतेखाली कर्जतमध्ये साजरा होतो. महेंद्रगड या कार्यालयामधून नदीम खान हे सामान्य जनतेच्या अनेक समस्या सोडवत असतात. गरिबांसोबत दिवाळी साजरी करणं, स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सन्मान करणं, हॉस्पिटलमध्ये गरीब आणि गरजू रुग्णांना मदत करणं, अनाथ महिला, विधवा स्त्रिया यांना आर्थिक आणि शैक्षणिक मदत करणं आणि जातीवादाच्या फेऱ्यातून तरुणांना समाजकार्याच्या मुख्य प्रवाहात आणणं यामध्ये नदीम खान यांचा मोठा वाटा आहे. karjat शहरामध्ये महेंद्र थोरवे यांच्या कार्याचा डंका मिरवत निवडणुकांमध्ये आघाडी देण्यात नदीम खान यांचा किंगमेकरचा वाटा होता. म्हणूनच की काय महेंद्र थोरवेंचा मुस्लिम मावळा अशी ओळख नदीम खान यांची सर्वश्रुत आहे. अल्पसंख्याक बांधवांमध्ये नदीम खान यांची असलेली ओळख आणि त्यांच्या कार्यांचा गौरव म्हणून त्यांना maharahshtra आयकॉन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. त्यांच्या कार्याची दखल घेऊन खोपोली युथ फेस्टिवलमध्ये पुन्हा एकदा आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते नदीम खान यांचा गौरव करण्यात आला आणि पुढील वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा देण्यात आल्या. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.